नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवक आली आहे 229 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. कोल्हापूर आवक आली 2883 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक आली 1827 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. मुंबई आवक आली 8176 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. सातारा आवक आली आहे 198 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.